डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. संविधान जिंदाबाद, संविधान जिंदाबाद. जागा आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
जागा आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
नगरपालिका होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
नगरपालिकेची दादागिरी चालणार नाही,
चालणार नाही, चालणार नाही.
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय हो. जय हो.
15/1/2025 पासून उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर देगलूर शहरातील सर्व सिद्धार्थनगर व देगलूर शहरातील सर्व समाज बांधवच्या वतीने हरिजन कॉलनीची जागा जी नगरपालिकाने बेकायदेशीररित्या ते काम करत आहे, त्याच्या निषेधामध्ये आणि प्रशासनाला जाग येण्यासाठी नगरपालिका ही जाणीवपूर्वक त्या जागेवर आतापर्यंतच्या कुठल्याही शिवने, आजपर्यंतच्या कुठल्याही शिवने, म्हणजे ज्या ज्या वेळेस नगर परिषदेमध्ये मुख्याधिकारी म्हणून ज्याची ज्याची नियुक्ती झाली, त्या मुख्याधिकाऱ्याने नगरपालिकेच्या म्हणजे मालकीची जागा जरी नसली तरी पण हरिजन कॉलनीसाठी जी जागा संपादित करण्यात आली होती, त्या जागेवर चुकीच्या पद्धतीनं त्यांनी बांधकाम करत आहेत. या बांधकामाला रोखण्यासाठी आम्ही सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपोषणाला बसलो आहोत, साखळी उपोषणाला बसलो आहोत. पण हे आताचे जे विद्यमान मुख्याधिकारी आहेत, यांना कोणीतरी फूस लावून ही जागा बांधकाम करण्यासाठी त्यांनी ते काम चालू केलेलं आहे. त्या कामाचा आम्ही निषेध करतो आणि मुख्याधिकारी यांचा सुद्धा आम्ही निषेध करतो, कारण समाज बांधवांना जे जागा मिळायला पाहिजे होती ते आतापर्यंत कुठल्याही लोकप्रतिनिधींनी आणि शिवने ती जागा जाणीवपूर्वक दिली नाही. आणि आज ही जागा कधी नाही ते आज या शिवला जाग कशाची आली की यांनी शहरामध्ये अनेक बांधकाम करण्यासाठी जागा मोकळ्या आहेत, पण जाणीवपूर्वक हरिजन कॉलनीच्या प्लॉटवर त्यांनी जागा बांधकाम करत आहेत. म्हणून यांना कोणातरी राजकीय पुढाऱ्यांचा पाठिंबा आहे. यांना जाणीवपूर्वक ही जागा काम करण्यासाठी त्यांना कोणीतरी खूप फूस लावलेली आहे. या शिवचं आम्ही धिक्कार करतो आणि त्यांनी कायम जे काम करतायत ते तात्काळ बंद करावं अशी आमच्या समाजाच्या वतीने एकमुखी मागणी आहे.
गेल्या 7 दिवसापासून आमचे समाज बांधव या ठिकाणी साखळी उपोषण करत आहेत. खरं तर जे राखीव जागा हरिजन कॉलनीसाठी ठेवलेली होती, इथल्या नगरपालिकेचे सीओने ज्या पद्धतीने ती जागा हस्तांतरित करून तिथं कॉम्प्लेक्स बांधण्याचा जे कार्यक्रम राबवण्यात येत आहे, तर ही जी राखीव जागा आहे हरिजन कॉलनीसाठी, तर आमच्या दलित वस्त्यावर हे अतिक्रमण हटवण्यात यावं यासाठीच आम्ही सर्व आंबेडकरी अनुयायी या ठिकाणी साखळी उपोषणाला बसलेलो आहोत. धन्यवाद. नगरपालिका प्रशासनाचं करायचं काय? नगरपालिका प्रशासनाचं करायचं काय? नगरपालिका प्रशासनाचा धिक्कार असो,
धिक्कार असो, धिक्कार असो.
जागा आमच्या हक्काची, अरे जागा आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची. नाही कुणाच्या बापाची.